दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही।
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, D J, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
ताई, काय काय सांगाल? दादांनी पाच लाखांनी तुम्ही निवडून याल असा दावा केलेला आहे.
मी दावा म्हणजे तो कार्यकर्त्यांच्या भरोश्यावर केला आहे, ते कार्यकर्त्यांची जबाबदारी आहे. मी फक्त प्रातिनिधिक ते कार्यकर्त्यांच्या मनातल्या भावना जनतेसमोर आम्ही सगळे भारतीय जनता पार्टी मित्रपक्ष म्हणून सगळ्यांनी आणल्या, ते कार्यकर्ते.
पाच लाखाचा मताधिक्याचा आकडा वाढला की कमी झाला?
आगे आगे देखो होता है क्या. तेरा तारखेला मतदान आहे, चार तारखेला निकाल आहे, निकालामध्ये कळेल.
ताई, एक प्रश्न शेवटचा. भाजपाने महिला सशक्- सशक्तीकरणावर भर दिला आहे. महिला म्हणून आपण उभे आहात, आपल्याला काय पाठिंबा मिळतो?
पन्नास टक्के मतदार ह्या महिला आहेत. महिला बचत गटाच्या माध्यमातून सेंट्रल गव्हर्नमेंटने खूप चांगलं काम त्या माध्यमातून केलेलं आहे आणि मला विश्वास आहे ग्रामीण भागामध्ये एकेका गावाला सत्तर सत्तर ऐंशी ऐंशी तीन तीनशे बचत गट आहेत आणि आजपर्यंत फक्त बोललं गेलं होतं, पण आज प्रत्यक्षात कृती त्या ठिकाणी केलेली आहे. आणि मला माहिती आहे प-, की जळगाव जिल्ह्याला पहिल्यांदा कुठेतरी एक महिला खासदार या माध्यमातून मिळणार आहे. त्यामुळे महिलांमध्ये भरभरून उत्साह आहे आणि महिला खास प्रतिनिधी, महिला मतदार ह्या शंभर टक्के भारतीय जनता पार्टी महायुतीच्या उमेदवाराला नक्की मतदान करतील असा मला विश्वास आहे.